कर्मयोगी शंकरराव पाटील सहकारी साखर कारखाने जिल्ह्यातील पहिला उच्चांकी ऊस दर जाहीर केला आहे. कारखान्याचे अध्यक्ष माजी मंत्री हर्षवर्धन पाटील आणि ओंकार शुगर लिमिटेडचे चेअरमन बाबुराव बोत्रे पाटील यांनी आश्वासन दिल्याप्रमाणे ऊस दराची घोषणा केली आहे. सध्या हा कारखाना ओंकार शुगर अँड डिस्टलरी कंपनीकडे चालवण्यासाठी दिला असून युनिट क्रमांक 11 या नंबरने हा ऊस गाळप करत आहे. या कारखान्याने यावर्षी गाळप हंगामासाठी प्रतिटन 3350 रुपये इतका ऊस दर जाहीर केला असून त्यातील पहिला हप्ता 3200 रुपये तर उर्वरित 150 रुपये दिवाळीला दिले जाणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले आहे. कारखान्याने पहिला हप्ता कमी जाहीर केला असला तरी थेट ऊस दर जाहीर करून माळेगाव सोमेश्वर पेक्षा आघाडी घेतलेली दिसत आहे. अर्थात प्रत्यक्षात आपल्या कार्यक्षेत्रातील ऊस इतरत्र जाऊ नये याची खबरदारी घेतल्याचे यातून दिसत आहे. छत्रपती कारखान्याने 3101 रुपया प्रतिटन पहिला हप्ता जाहीर केला आहे. त्यामध्ये कर्मयोगी शंकरराव पाटील कारखान्याने 100 रुपयाची भर घातली एवढंच आहे. पण या कारखान्याने जाहीर केलेला हा दर या कारखान्याच्या कार्यक्षेत्रातील ऊस दरांपैकी उच्चांक दर ठरला आहे. ऊस उत्पादकांसाठी मात्र मोठा दिलासा देणारा हा दर ठरला आहे.